मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. नुकतेच आपल्या महाराष्ट्रात संत परंपरेला काळीमा फासणारी एक घटना घडलेली आहे. स्वतःला खूप मोठा संत महंत म्हणून घेणारा रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अनुद्गार काढले. संत परंपरा हा कुठल्याही धर्माचा द्वेष करण्याची शिकवत नाही. संत परंपरा सर्वांना घेऊन चालण्यासाठी, सर्वांची एकात्मता टिकवण्यासाठी संत परंपरेचा वापर होतो. आपण सोलापूर शहर व जिल्ह्यापुरते पाहिल्यास सोलापुरातील संत महंत सर्वात मोठे, ज्याला आम्ही सोलापूरकर ग्रामदैवत म्हणतो, सिद्धेश्वर महाराज आणि शहनशाह सोलापूर शहाजूर महाराज यांची मैत्री जगजाहीर आहे. हे कधीही एक दुसऱ्याचे द्वेष करत नव्हते. जर एक आजच्या जे संतांचे वक्तव्य पाहिल्यास त्यांना संत म्हणणे अयोग्य आहे, तो संत नाही. संत हा ह्या भूतलावर मिळणाऱ्या सुविधापासून, सुविधांना सोडून समाजात शांतता कसं निर्माण होईल, समाजात धार्मिक एकात्मता कसं निर्माण होईल आणि समाज एकजूट कसं होईल आणि सर्वसामान्य समाज जे भरकटलेला आहे ते सममार्गावर, सन्मार्गावर, चांगल्या रस्त्यावर कसं येईल याचा विचार करणारा हा संत. जितेंद्र आव्हाडांच्या म्हणण्यानुसार हा संत नसून जंत आहे. हे माझे वक्तव्य नाही, जितेंद्र आव्हाडांचे वक्तव्य आहे. ते वक्तव्य तंतोतंत या रामगिरी महाराजांवर खरोखरच तेच आहेत का असे मला वाटतंय. काय तर संतांनी, कुठल्याही संतांनी, हिंदू संत असो मुस्लिम संत असो, हे धर्मद्वेषी नसतो. जो धर्मद्वेषी असतो तो संत नाही. आव्हाडांच्या म्हणण्यानुसार जनता आहे. अशा जनतांच्या आम्ही समाजसेवक या नात्याने, मुस्लिम धर्मीय ना म्हणून नाही, समाजसेवक या नात्याने अशा अशा जनता जनत. नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. नुकतेच आपल्या महाराष्ट्रात संत परंपरेला काळीमा फासणारी एक घटना घडलेली आहे. स्वतःला खूप मोठा संत महंत म्हणून घेणारा रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अनुद्गार काढले. संत परंपरा हा कुठल्याही धर्माचा द्वेष करण्याची शिकवत नाही. संत परंपरा सर्वांना घेऊन चालण्यासाठी, सर्वांची एकात्मता टिकवण्यासाठी संत परंपरेचा वापर होतो. आपण सोलापूर शहर व जिल्ह्यापुरते पाहिल्यास सोलापुरातील संत महंत सर्वात मोठे, ज्याला आम्ही सोलापूरकर ग्रामदैवत म्हणतो, सिद्धेश्वर महाराज आणि शहनशाह सोलापूर शहाजूर महाराज यांची मैत्री जगजाहीर आहे. हे कधीही एक दुसऱ्याचे द्वेष करत नव्हते. जर एक आजच्या जे संतांचे वक्तव्य पाहिल्यास त्यांना संत म्हणणे अयोग्य आहे, तो संत नाही. संत हा ह्या भूतलावर मिळणाऱ्या सुविधापासून, सुविधांना सोडून समाजात शांतता कसं निर्माण होईल, समाजात धार्मिक एकात्मता कसं निर्माण होईल आणि समाज एकजूट कसं होईल आणि सर्वसामान्य समाज जे भरकटलेला आहे ते सममार्गावर, सन्मार्गावर, चांगल्या रस्त्यावर कसं येईल याचा विचार करणारा हा संत. जितेंद्र आव्हाडांच्या म्हणण्यानुसार हा संत नसून जनता आहे. हे माझे वक्तव्य नाही, जितेंद्र आव्हाडांचे वक्तव्य आहे. ते वक्तव्य तंतोतंत या रामगिरी महाराजावर खरोखरच तेच आहेत का असे मला वाटतंय. काय तर संतांनी, कुठल्याही संतांनी, हिंदू संत असो, मुस्लिम संत असो, हे धर्मद्वेषी नसतो. जो धर्मद्वेषी असतो तो संत नाही. आव्हाडांच्या म्हणण्यानुसार जनता आहे. अशा जनतांच्या आम्ही समाजसेवक या नात्याने, मुस्लिम धर्मीय ना म्हणून नाही, समाजसेवक या नात्याने अशा अशा जनता जनत.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।